रस्ता सुरक्षा अभियाना अंतर्गत मॉडर्न मोटर ड्रायव्हिंग स्कूलच्या वतीनं शंभर दुचाकीस्वारांना मोफत हेल्मेट वाटप रस्ता सुरक्षा अभियाना अंतर्गत मॉडर्न मोटर ड्रायव्हिंग स्कूल मोदीखाणा पुणे कॅम्प मोटर ड्रायव्हिंग स्कूल ओनर्स असोसिएशन महाराष्ट्र राज्य प्रादेशिक परिवहन अधिकारी पुणे आणि वाहतूक शाखा पुणे लष्कर यांच्या संयुक्त विद्यमाने कॅम्प येथील बाटा चौकेते पन्नास महिला दुचाकीस्वार आणि पन्नास पुरुष दुचाकीस्वारांना मोफत हेल्मेट वाटप प्रादेशिक परिवहन कार्यालय पुण्याचे वाहन पोल पुने मोटर वाहन निरीक्षक जयवंत पोळ आणि पुणे मोटर वाहन निरीक्षक राणी वर्पे यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मोटर ड्रायव्हिंग स्कूल ओनर असोसिएशन महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष राजू घटवळे मॉडर्न मोटर ड्रायव्हिंग स्कूल पुणे कॅम्प संचालक अब्दुल्ला काझी महादेव देसाई पोलीस उपनिरीक्षक सहाय्यक पोलीस निरीक्षक शेखर गायकवाड हवालदार संगीता जाधव किरण राऊत प्रियंका बनकर मंगला पवार आकाश गायकवाड तन्वीर शेख शरद मुळी आदी यावेळी उपस्थित होते आणि या कार्यक्रमाचे आयोजन मॉडर्न मोटर ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक अब्दुल्ला काझी यांनी केले होते